Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
भडगाव शहरासह परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न तसंच अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे भडगाव पोलिसांनी एका विरुद्ध हद्दपार प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी पाचोरा विभाग यांना पाठवला असता एकाला दोन व करिता हद्दपार केलाय. भडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील इसम नामे प्रवीण उर्फ भावडू सुभाष वाघ, राहणार खालचीपेठ, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन भडगाव इथं चार दखलपात्र तसंच तीन अदखलपात्र गुन्हे दाखल असून परिसरामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न तसंच अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे भडगाव पोलिसांनी नमूद आरोपीविरुद्ध हद्दपार प्रस्ताव पाठवला होता. हा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी पाचोरा विभाग यांनी आदेश काढत 2 वर्षांकरता त्याला हद्दपार केलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डीद्वारे अप्पर पोलीस अधीक्षक सौ कविता नेरकर, चाळीसगाव परिमंडळ उपविभागीय अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सुनील सोनवणे, ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील, police head constable Govardhan Borse, police Naik Subhash Patil, police constable Pravin Pardeshi, police constable Ishwar Jadhav यांनी ही कामगिरी बजावली.
गणेश स्थापनेच्या अनुषंगाने व गणेश स्थापना झाल्यानंतर काही जे बदमाश लोक आहेत, त्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत, त्यांना प्रतिबंध करणे हे गरजेचे आहे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या अनुषंगाने. त्यामुळे आम्ही एक बदमाश होता प्रवीण उर्फ भावडू सुभाष वाघ भडगावचा, याचा प्रस्ताव पाठवला होता हद्दपारीचा. ते माननीय SDM साहेबाकडे सदरचा प्रस्ताव गेल्यानंतर त्याला 2 वर्षाची हद्दपार करण्यात आलेले आदेश आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने, ॲडिशनल SP मॅडमच्या आदेशाने आम्ही ते पाठपुरावा करून पूर्तता करण्यात आलेली आहे आणि कालच त्याला कल्याण या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. असे जे कृत्य जो कोणी करील त्याच्यावर आतापर्यंत चार गुन्हे भादे IPCचे आहेत आणि तीन NC आहेत, म्हणजे जवळपास सात एक गुन्हे त्याच्यावर आहेत छोटे मोठे. जे गुन्हे असे गुन्हेगार आहे, आगाऊपणा करणार, त्याला आम्ही हद्दपार करणार आणि पुढील कडक कारवाई करणार. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.
धन्यवाद सर.
ठीक आहे. सध्या सध्या 24मध्ये आम्ही चार प्रस्ताव पाठवलेले आहेत. हं? अजून त्याचे नाव डिस्क्लोज करता येत नाही. आम्ही 25मध्ये पण एक पाठवलेलं आहे. जसं जो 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 कोणी आगाऊपणा करेल त्याचा आम्ही निश्चितपणे प्रस्ताव पाठवू आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद.
धन्यवाद.
भास्कर शार्दुल, Daksh Police News, Bhadgaon.